Seed gold या व्हेरायटीच्या शेंगा मोजत आहे लाईव्ह बघा.
बघा शेतकरी मित्रांनो, आता शेंगा बघा तुम्ही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90.
ही एकच फांदी आहे, हा? एकच फांदी आहे. हे बघा.
दोन फांदी 90 आहेत, पाहू शकता. आणि किमान ह्या 100 शेंगा आहेत. जवळपास एका झाडाला 190
190, एका झाडाला 190 शेंगा.
शेंगा आहेत. तर पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो.
आणि हे सर्वात लहान झाड आहे या प्लॉटचं.
धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकऱ्याला दाखवा.
शेतकऱ्याला दाखवा.
बापूला
हे हो का, हे शेतकरी बंधू आपले, हे त्यांचा मुलगा.
हा
प्लॉट बघा,
इथं नांदेड
लाईव्ह करून
नाही ना, मी एकटाच आलेलो आहे मित्र. हो.
90 निघाले आणि गेला माफ की हे बी माफ.
हा बोला ना.
या प्लॉटचं एकदम सर्वात लहान झाड, त्याला 190 शेंगा आहे आणि 3 दाण्याची.
फोन पेला का? कोणाच्या टाकू? बरं बरं ठीक आहे. त्या नंबरवरचा नंबर सांगा मला, टाकतो. एक मिनिट.